नमस्कार शेतकरी मित्रांनो, बहुतांशी शेतीमालाच्या भावावरील दबाव कायम आहे, तर काही शेतीमालाचे भाव मात्र वाढताना दिसत आहेत. बाजारातील या घडामोडींची माहिती शेतकऱ्यांना मिळणं आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट बुलेटिन पॉडकास्टमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. वायद्यांमध्ये कापसाचे भाव टिकून आहेत. कापसाचे वायदे आंतरराष्ट्रीय बाजारात 90.91 सेंट प्रतिपाऊंडवर होते, तर देशातील वायदे MCXवर वायदे 58,600 रुपयांवर होते. तर बाजारातील आवक कालही कमी झाली होती. कापूस आवक 1,47,000 गाठींवर आली होती, तरीही कापसाचे भाव दबावातच होते. कापसाचा भाव 6,500 ते 7,200 रुपयांच्या दरम्यान मिळाला होता. बाजारातील आवक पुढील काळात आणखी कमी होण्याची शक्यता आहे, असं अभ्यासकांनी सांगितलं. सोयाबीनच्या भावातील नरमाई कायम आहे. सोयाबीनला आजही सरासरी 4,300 ते 4,600 रुपयांचा भाव मिळाला, तर बाजारातील आवक आजही 3,60,000 पोत्यांच्या दरम्यान कायम होती. बाजारातील आवक कायम असल्याचा दबाव आजही सोयाबीनच्या भावावर दिसून येतोय, असं व्यापारी सांगतायत. तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनवरील दबाव कायम आहे. सोयाबीनची आवक पुढच्या काही आठवड्यांमध्ये कमी होत जाईल असा अंदाज असून दरातही काहीशी वाढ होईल अशी शक्यता सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केली. बाजारातील घटती आणि चांगला उठाव यामुळं टोमॅटोच्या भावात सुधारणा झाली. टोमॅटोचे भाव मागील काही आठवड्यांपासून काहीसे वाढतायत. सध्या बाजारात टोमॅटोला सरासरी 1,800 ते 2,400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तर बाजारातील आवक दिवसेंदिवस कमी होताना दिसतीये. सध्या काही भागात पिकाला पाण्याची टंचाई जाणवतीये, तर सध्या तोडा सुरू असलेले प्लॉटही कमी झाल्याचं शेतकरी सांगतायत. त्यामुळं टोमॅटोच्या भावातील वाढ कायम राहील असाही अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. तुरीच्या भावातील तेजी कायम आहे. सध्या तूर आवकेचा हंगाम आहे. एरवी याच काळात आफ्रिकेतून तूर आयात होत असते, पण यंदा आफ्रिकेतून होणारी तूर आयात कमी आहे. त्यातच उत्पादन घटल्यानं शेतकरीही मर्यादित विक्री करतायत. यामुळं तुरीच्या भावाला चांगलाच आधार आहे. सध्या तुरीला देशात 9,500 ते 10,300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. सध्या बाजारातील तुरीची स्थिती पाहिली तर हा भाव टिकून राहू शकतो असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात कांद्याच्या भावात पुन्हा नरमाई दिसून आली आहे. कांद्याचे भाव मागील काही दिवसांपासून 1,000 ते 1,200 रुपयांच्या दरम्यान कायम आहेत. सध्या महाराष्ट्रातील कांदा आवक कमी होतीये, तर गुजरातमधील आवक टिकून आहे. यामुळं भाववाढीवर दबाव दिसतो असंही त्यांनी सांगितलं. मध्य प्रदेशातील कांदा आवकही सुरू झाली. कांद्याच्या भावावरील दबाव आणखी काही दिवस कायम राहू शकतो असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हे होतं आजचं शेत मार्केट पॉडकास्ट. अशाच ताज्या अपडेटसाठी Agrowonला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.